रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धनंजय मुंडेंना न्याय द्यायचाच असेल तर संपदा मुंडे, वैभवी देशमुख आणि मला देखील द्यावा.
धनंजय मुंडे, एक लहान मुलगीची चितावर तू आपली राजकीय पोळ्या भाजणं बंद कर. तू म्हणताय शासनाला स्वस्थ बसू देणार नाही. खरंच तुला न्याय द्यायचा आहे तर संपदा मुंडेला तो द्या, पण त्याच्यासोबत वैभवी देशमुखाला न्याय द्या. कृष्णा आंधळेला कुठे लपवून ठेवलेला आहे गेले एक वर्षापासून? लोकांना सांगा, वाल्मिक कराडला फाशीची सजा झाली पाहिजे, मागणी करा. खरंच जरी तुला न्याय द्यायचा आहे ना तर सगळ्यांना न्याय द्या आणि स्वतःची बायकोला अगोदर द्या. परलीमध्ये जे 8 पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती त्यांच्यावरती कारवाई करा. जे पोलीस अधिकाऱ्यांनी मला परली पोलीस स्टेशनमध्ये माझी काय चूक नसताना माझ्यासोबत मारहाण केली होती त्या लोकांवरती कारवाई करा. जरी नाही करू शकला, जरी नाही करू शकते तुम्ही, तो आपली राजकीय पोळ्या एक मेलेली मुलगीची चितावर राजकीय पोळ्या भाजू नये, हे माझी चेतावणी आहे तुला आणि माझी विनंती पण. हे महाराष्ट्राची जनता, बीडची जनता हे खपवून घेणार नाही.